उन्हाळा आणि सुट्ट्या सुरू झाल्यानं पालिकेच्या नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथे पोहण्यासाठी लहान मोठ्यांची एकच गर्दी उसळली आहे. या जलतरण तलावावर सकाळी 4 आणि सायंकाळी 2 अशा 6 सत्रात दररोज 700हून अधिक नागरिक पोहण्यासाठी येत असून वार्षिक आणि आजीवन सदस्य असलेल्यांची संख्या देखील 1000च्या जवळपास आहे. नागरिकांचा प्रतिसाद वाढला असला तरी या जलतरण तलावात पाण्याची कमतरता असल्यानं पालिकेला मोठ्या महसुलाला मुकावं लागतंय. नाशिक रोड येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथे नागरिकांची पोहण्यासाठी गर्दी वाढल्यानं एप्रिल महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यातच पालिकेला 15,12,000 रुपयांचा महसूल मिळाला आहे. तर गेल्या आर्थिक वर्षात या जलतरण तलावापासून पालिकेला 69,20,574 रुपयांचा महसूल मिळाला आहे. सध्या या जलतरण तलावावर 607 आजीवन तर 366 वार्षिक सभासद आहेत. महसूल मिळवून देण्यासाठी हा जलतरण तलाव आघाडीवर असला तरी या तलावात काही समस्यांचं ग्रहण देखील लागलेलं असल्यानं येथे येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे. या जलतरण तलावावर येणाऱ्या लहान मुलांची, ज्येष्ठ नागरिकांची संख्या जास्त असते. पालकही मोठ्या संख्येनं येतात. त्यांना बसण्यासाठी या जलतरण तलावावर एकाही बाकाची सुविधा नाही. त्यामुळे पूर्ण वेळ त्यांना उन्हात ताटकळत उभं राहावं लागतंय. याशिवाय डायव्हिंग पूल बंद असल्यानं स्पर्धांसाठी तयारी करणाऱ्या खेळाडूंची गैरसोय होत आहे. बहुतेक शॉवर तुटलेले आहेत, त्यामुळे पाण्याच्या टाकीतील पाणी लवकर संपते. परिणामी पोहल्यानंतर नागरिकांना शॉवर रूममध्ये पाणी उपलब्ध होत नाही. महिलांच्या जलतरण तलाव विभागातही शॉवर आणि दरवाजे तुटलेले आहेत. पाण्याच्या कमतरतेमुळे डायव्हिंग पूल बंद आहे. महिला जलतरण विभागातील शॉवर दरवाजे तुटलेले आहेत.
इथे मुख्य समस्या म्हणजे पाण्याचं थोडं शॉर्टेज आहे. डायव्हिंग पूल तर बंदच आहे, किती वर्ष झाले बंदच आहे, कारण पाण्याचं शॉर्टेज आहे. आणि इथे खूप लहान मुलांना घेऊन पालक येतात, तर त्यांना बसण्यासाठी, वयस्कर व्यक्ती येतात, त्यांना बसण्यासाठी बाकं नाहीये. आणि आतमध्ये लेडीजच्या याच्यामध्ये शॉवर फुटलेले आहेत, काही काही दरवाजे तुटलेले आहेत. बाकी खूप गर्दी असते, तेवढ्या गर्दीला लक्ष देण्यासाठी, हे करण्यासाठी पालक, काही लहान मुलांचे पालक असतात, तर त्यांना बसायला बाकं असावी. बाकी सगळं चांगलं आहे.
पालिकेच्या नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथे पोहण्यासाठी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. उन्हाळी पोहण्याचे प्रशिक्षण शिबिर देखील सुरू आहे. आरोग्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोहण्याचं कौशल्य उपयुक्त ठरत असल्यानं नागरिकांनी या जलतरण तलावावरील पोहण्याच्या सुविधेचा लाभ घ्यावा, असे माया जगताप व्यवस्थापिका यांनी आवाहन केलं आहे.
आपला नाशिक महानगरपालिकेचा राजमाता जिजाऊ जलतरण तलाव हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव असून येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडत आहेत. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याकडे उत्तम प्रतिसाद आहे. सकाळी आपल्या महानगरपालिकेच्या 4 बॅचेस असून संध्याकाळच्या 2 बॅचेस आहेत. तसेच उन्हाळी प्रशिक्षण शिबिर आपण सुरू केलेले असल्यामुळे मी सर्व पालकांना आवाहन करते की आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त पोहण्याचं प्रशिक्षण देण्यासाठी तुम्ही ॲडमिशन घ्या, त्यांना कोचिंग लावा व जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांना पोहता येईल आणि त्यांना आपला जीव वाचवता येईल. कारण अनेक ठिकाणी अनेक घटना घडतात. फिरायला गेल्यानंतर समुद्रात कोणी बुडतं, कोणी तलावात बुडतं, ह्या अशा अनेक घटना घडतात. त्या आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी, आपल्या स्वतःचा जीव वाचवण्याकरता प्रत्येकाला पोहता येणं खूप गरजेचं आहे. तरी मी सर्व पालकांना पुनश्च एकदा विनंती करते की आपल्या पाल्याला प्रशिक्षण शिबिरामध्ये ॲडमिशन घेऊन चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घ्यावे. तसेच वयोवृद्ध असतील किंवा तरुण पिढीतले कोणी असतील, त्यांनी आपल्या स्वतःसाठी, आपल्या फिटनेससाठी आपला स्विमिंग जॉईन करावं आणि त्याचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.